लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋतुजा रेश्माला सांगत असते की तू डस्टबिनमधून सावीचा केस बाहेर काढ, हवं तर मी तुला सॅलॉनमध्ये घेऊन जाईल, तुझं मेनिक्युअर पेडिक्युअर करून देईल. आणि मग त्यामुळे रेश्मा नाईलाजाने डस्टबिनमधून केस काढण्याचा प्रयत्न करते, पण तिला ते शक्य होत नाही. आणि त्यानंतर ती ऋतुजाच्या समोरच ते डस्टबिन ठेवते आणि तिला म्हणते की तुम्हीच काढा यामधून केस. मात्र ऋतुजा काही यासाठी तयार होत नाही आणि त्या दोघी या गोष्टीवरून वाद घालत असताना सिंधू सावीला घेऊन त्या ठिकाणी येते आणि सिंधूला बघून या दोघीजणी खूप घाबरतात आणि पटकन डस्टबिनच्या पुढे उभ्या राहतात. तर त्यांना बघून सिंधूलाही धक्का बसलेला असतो. ती त्यांना विचारते की तुम्ही माझ्या खोलीत काय करताय? त्यावर ऋतुजा आणि रेश्मा हसायला सुरुवात करतात आणि म्हणतात की आम्ही साफसफाईसाठी इथे आलो होतो. त्यावर सिंधू हसून म्हणते की चांगलं खोटं बोललात, आता खरं सांगा की इथे नक्की काय करताय? त्यावर ऋतुजा आणि रेश्मा म्हणतात की आम्ही खरंच साफसफाई करण्यासाठीच इथे आलोय, कारण वहिनींनी आम्हाला शिक्षा दिली आहे. मात्र या गोष्टीवर सिंधूचा विश्वास बसत नाही. ती म्हणते की तुम्ही दोघी कशा आहात ना ते मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे इथे काय करताय ते मला सांगा. मात्र रेश्मा म्हणते की अगं सिंधू, आम्ही खरं बोलतोय. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी डस्टबिन घेऊन तेथून जाण्यासाठी निघतात. मात्र सिंधू त्यांना थांबवते. ती म्हणते की माझं काम मी करेल आणि ती ते डस्टबिन खाली ठेवायला सांगते. मात्र त्याचवेळी रेश्माचं लक्ष सावीच्या खांद्याकडे जातं. तिच्या खांद्यावर तिचा एक केस पडलेला असतो आणि मग रेश्माला एक युक्ती सुचते. ती सावीजवळ जाते आणि तिच्याशी गोड गोड बोलायला सुरुवात करते. ते बघून सिंधू आणि ऋतुजा दोघींनाही धक्का बसतो. तर इकडे रेश्मा सावीला विचारत असते की तुला तुझ्या बाबांची खूप आठवण येत आहे ना गं? त्यावर सावी म्हणते हो काकू. आणि त्याच वेळी संधी साधून रेश्मा पटकन तिच्या खांद्यावरील तो केस घेते. तर इकडे सिंधू रेश्माला म्हणत असते की तुझं काम झालं ना, मग जा आता तू. त्यावर रेश्माही हसून हो म्हणते आणि मग त्या दोघीजणी बाहेर जातात. रेश्मा म्हणत असते की त्या सिंधूला बघून तर मी खूप घाबरले होते, किती प्रश्न विचारत होती ती. तर ऋतुजा म्हणत असते की जर आपण पकडलो गेलो असतो ना तर मी सगळं काही वहिनी साहेबांवर ढकलून दिलं असतं, कारण त्यांच्याच सांगण्यावरून आपण हे सगळं काही करत होतो, पण काय उपयोग, आपल्याला जे हवं ते काही मिळालं नाही. आणि त्यावर रेश्मा हसतच तिला सावीचा केस दाखवते आणि तिला सांगते की मी सावीसोबत मुद्दाम गोड गोड बोलत होते, कारण मी तिच्या खांद्यावर हा केस बघितला होता. आणि त्यामुळे ऋतुजा खूपच खुश होते. ती म्हणते की आता आपलं निम्मं काम तर झालं आहे, आता DNA टेस्टसाठी आपल्याला राघवचं आणि त्या मंगेशचंही सॅम्पल हवं आहे. आपण राघवचा तर टूथब्रश वापरू शकतो, पण त्या मंगेशचं काय करायचं? त्यावर रेश्मा म्हणते की आई, आधी आपण त्याला घरी बोलावून घेऊ, त्याच्या पाण्याचा ग्लासही चालेल असं काकू म्हणाल्यात ना. आणि त्यावर ऋतुजा म्हणते पाण्याचा ग्लास चालेल ग, पण त्यावरून कोणालाही संशय येऊ शकतो, जर आपल्याला त्याचा शर्ट किंवा रुमाल मिळाला तर बरं होईल. त्यावर रेश्मा म्हणते की आधी आपण त्याला घरी बोलावून घेऊ, नक्की आपल्याला काही ना काही मिळेल.
आणि मग ती लगेच मंगेशला कॉल करते. तर ऋतुजा तिला विचारते, तुला याचा नंबर कुठून मिळाला? त्यावर रेश्मा हसतच सांगते की मी सिंधूच्या मोबाईलमधून घेतला. तर दुसरीकडे राजश्री राघवला म्हणत असते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, नक्की कशाचा विचार करतोय तू? आणि त्यावर राघव म्हणतो की काही नाही, एका कॉम्प्लिकेटेड केसचा विचार करतोय. राजश्री म्हणत असते की मी त्याबद्दल नाही बोलते राघव, मी मगाशी तुझं आणि विनूचं बोलणं ऐकलं, तू त्याला काय प्रॉमिस केलं आहे? त्यावर राघव म्हणतो की आई, विनू लहान आहे, मी आत्ता त्याला जे प्रॉमिस दिलं आहे ते 2 दिवसांनी तो विसरूनही जाईल. मात्र राजश्री म्हणते की राघव, असं काही होणार नाही, तुलासुद्धा माहीत आहे ना. आणि ती राघवला विचारते की तुला खरंच सावीचा बाबा व्हायचं आहे का? त्यावर राघव म्हणतो की ते सिंधूला आवडणार नाही. तर राजश्री विचारते आणि तुला? तर राघव तिच्या या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि तो तेथून निघून जातो. तर राजश्री म्हणत असते की राघव, मला माहीत आहे तुझं अजूनही सिंधूवर प्रेम आहे, तुझी आई आहे मी, एवढं कळतं मला. आणि मग त्यानंतर राघव सिंधूला बाहेर एका कॅफेत भेटायला बोलावतो. सिंधू त्या ठिकाणी जाते आणि राघवला विचारते की तुम्ही मला इथे का बोलावलंय, नक्की काय बोलायचं आहे तुम्हाला? त्यावर राघव म्हणतो की मला सावीबद्दलच बोलायचं होतं, पण घरी ते बोलता येणं शक्य नव्हतं. तर सिंधू मनाशी म्हणत असते की मला आता सावीबद्दल कोणताही विषय नको आहे. मात्र राघव तिला विचारतो की सावीचे बाबा कोण हे तुम्ही तिला का नाही सांगत? त्यामुळे सिंधू म्हणते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही या सगळ्यात पडू नका, मग तरीही तुम्ही हा प्रश्न का विचारताय मला? त्यावर राघव तिला समजावतो की तुम्ही प्लीज चुकीचा अर्थ काढू नका, पण सावी विनूचे त्याच्या आजी आजोबांकडून, आईबाबांकडून, काका काकूंकडून लाड होताना बघते आणि मग तिलासुद्धा तिचे बाबा कोण असा प्रश्न पडतच असेल ना. तुम्ही फक्त एकदा तिची आणि तिच्या वडिलांची भेट घालून द्या, हवं तर मी तुम्हाला मदत करतो. मात्र सिंधू म्हणते की मला कोणाचीही मदत नको आहे. तर राघव म्हणतो की मला माहीत आहे तुम्ही सावीला एकटीने खूप चांगल्या पद्धतीने वाढवले, तुमच्यासारखंच तिला इंडिपेंडंट केलं आहे. आणि ते ऐकून सिंधू मनाशी म्हणते की तुमच्या तोंडून सावीचं कौतुक ऐकून बरं वाटलं, तिला एकटीने वाढवताना माझ्याकडून कोणतीही चूक झाली नाही, या गोष्टीचं मला आज खरंच खूप समाधान वाटत आहे. तर राघव सिंधूला म्हणत असतो की तुम्ही प्लीज एकदा सावीची आणि तिच्या बाबांची भेट घडवून आणा. मात्र सिंधू म्हणते की ते शक्य नाही आहे आणि ती तेथून जाण्यासाठी निघते. मात्र राघव तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. तो म्हणतो की मला तुमच्याशी विनूबद्दलही बोलायचं आहे. तर दुसरीकडे विनू स्पर्धा जिंकण्यासाठी प्रॅक्टिस करत असतो. तर सावी त्याला सांगत असते की जर ग्राउंडवर तुला भीती वाटली ना तर डोळे बंद कर आणि असं इमॅजिन कर की तू ती रेस जिंकला आहे आणि सर्वजण तुझ्यासाठी चीअर्स करत आहेत. त्यावर विनूसुद्धा आनंदाने हो म्हणतो आणि मग तो सावीला त्याने राघवकडून जे प्रॉमिस घेतलं आहे ते सांगतो. त्यामुळे सावी खुश होते आणि आनंदाने त्याला मिठी मारते. तर दुसरीकडे राघव विनूने त्याच्याकडून जे प्रॉमिस घेतलं आहे ते सिंधूला सांगतो आणि म्हणतो की सावी आणि विनू एकमेकांशी किती अटॅच आहेत हे माहिती आहे ना तुम्हाला? मात्र त्याचं ते बोलणं ऐकून सिंधू मनाशी म्हणत असते की राघव विनूची समजूत काढू शकतात, पण त्यांनी विनू आणि सावीचं नाव पुढे करून सावी नक्की कोणाची मुलगी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मग ती मनाशी म्हणते की राघव, खरं तर तुम्हाला हा प्रश्न पडायलाच नको होता. तुमचा माझ्यावर विश्वास होता ना, मग सावी कोणाची मुलगी आहे हे तुम्ही समजून जायला हवं होतं. पण आता तुमचं ना माझ्यावर प्रेम आहे ना विश्वास. आणि मग ती रागातच तेथून जाण्यासाठी निघते. मात्र राघव तिचा हात पकडतो आणि तो तिला विचारतो की सांग, सावीचे बाबा कोण आहेत? मात्र सिंधू म्हणते की तुम्हाला हे जाणून घेण्याचा कोणताही अधिकार नाही. मात्र राघव तिचं काही ऐकूनच घेत नाही. त्या दोघांचा खूप वाद होतो आणि राघव सिंधूला म्हणतो की आपल्यात जे काही घडलं आहे ते तर बदलता येणार नाही, पण प्लीज सावीचे बाबा कोण आहेत ते सांग, हवं तर मी त्यांना शोधतो. मात्र सिंधू म्हणते की तुमचा या सगळ्याशी काही संबंध नाही आणि मग ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे रेश्मा ऋतुजा मंगेशची वाट बघत असतात. थोड्या वेळाने मंगेश येतो. मात्र या दोघींचं बदललेलं वागणं बघून तर त्याला घामच फुटतो. तो घाम पुसण्यासाठी रुमाल बाहेर काढतो तर ऋतुजा पटकन त्याच्या हातून तो रुमाल घेत म्हणते की हा रुमाल ठेवा बाजूला आणि आधी पाणी प्या. त्यामुळे मंगेश पाणी पितो. तर रेश्मा आणि ऋतुजा हसतच त्याच्या रुमालाकडे बघत असतात आणि मग त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. तिला बघून या दोघीही घाबरतात. तर मंगेशला बघून सिंधूला धक्का बसतो. ती विचारते की तुम्ही मंगेशला इथे का बोलावून घेतलं आहे? तर ऋतुजा म्हणते कारण आम्हाला जाणून घ्यायचं होतं सावीचा बाबा कोण आहे ते. आणि ते ऐकून सिंधू खूप चिडते. ती म्हणते की जर तुम्ही परत याबद्दल मला किंवा माझ्या मुलीला काही विचारलं ना तर याद राखा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत ऋतुजा आणि रेश्माचं बोलणं ऐकून सिंधूला समजतं की त्यांनी सावीची DNA test केली आहे, त्यामुळे ती घाबरते. तर DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर रुक्मिणी ते लगेच राघवकडे देते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.